चिमुकलीवर अत्याचार करून खून करणारा नराधम 9 दिवसांनी गवसला. जामनेर तालुक्यातील चिंचखेडा शिवारामध्ये एका 6 वर्षीय बालिकेवर 35 वर्षीय संशयित आरोपीने चॉकलेटचे आमिष दाखवून तिच्यावर लैंगिक अत्याचार करीत तिचा खून करून फेकून दिल्याची धक्कादायक घटना मंगळवारी दिनांक 11 जून रोजी संध्याकाळी उघडकीस आली होती. या घटनेतील नराधम फरार झाला होता. अखेर 9 दिवसांनी नराधमाला भुसावळ तालुक्यातील तापी नदीच्या परिसरातून दुग्ग्याच्या देवी मंदिराजवळ भुसावळ बाजारपेठ पोलीस स्टेशनचे व स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा LCBने शिताफीने ताब्यात घेतले आहे. जामनेर तालुक्यातील एका गावात सदर बालिकेचे आईवडील मंगळवारी दुपारी सकाळी मोलमजुरीसाठी बाहेर गेले होते. बालिका घरी एकटीच असल्याचा गैरफायदा संशयित आरोपीने घेतला होता. संशयित आरोपी सुभाष इमाजी भिल, वय वर्ष 35, राहणार चिंचखेडा, याने सदर मुलीला घराबाहेर बोलून तुला चॉकलेट घेऊन देतो असे आमिष दाखवले. त्यानंतर गावाच्या बाहेर केळीच्या मळ्यात नेत तिच्यावर लैंगिक अत्याचार केला. त्यानंतर तिचा निर्घृण खून करून तो पसार झाला होता. सदर घटना ही मंगळवारी दिनांक 11 जून रोजी संध्याकाळी 7 वाजेच्या सुमारास उघडकीस आली होती. या धक्कादायक घटनेमुळे जामनेर तालुका हादरला होता. जामनेर पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल करण्यात आला होता. फरार नराधम सुभाष भिल याचा शोध सुरू होता. दरम्यान पोलिसांना माहिती मिळाली होती, त्यानुसार भुसावळ बाजारपेठ पोलीस स्टेशन व स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा LCBने संयुक्तरित्या भुसावळ शहर पोलीस स्टेशनच्या हद्दीत त्याला पकडलं. तापी नदीच्या परिसरातून दुग्ग्याच्या देवी मंदिराजवळ भिल वस्तीत असल्याचे कळताच त्याला शिताफीने ताब्यात घेण्यात आले. तेथून त्याला भुसावळ बाजारपेठ पोलीस स्टेशनला नेण्यात आले. येथून चौकशीसाठी जळगाव येथे नेण्यात आले. त्यानंतर रात्री जामनेर पोलीस स्टेशनला पुढील कारवाईसाठी ताब्यात देण्यात येणार आहे. सदर कारवाई पोलीस अधीक्षक डॉक्टर महेश्वर रेड्डी, अपर पोलीस अधीक्षक अशोक नखाते, LCBचे वरिष्ठ निरीक्षक बबन आव्हाड यांच्या मार्गदर्शनाखाली API Vishal Patil, Kamalakar Bagul, Sanjay Hiwarkar, Bhusawal बाजारपेठचे कर्मचारी उमाकांत पाटील, प्रशांत परदेशी, रमण सुरळकर व भुसावळ शहरचे पोलीस राहुल भोई यांनी केली आहे. बघत रहा MH19 news. मुख्य संपादक श्रीकांत वानखेडे सोबत ब्युरो चीफ जोहेब सय्यद, जळगाव जिल्हा, महाराष्ट्र.
जामनेरची घटना झाली होती, तर ती त्याचा जो आरोपी आहे तर त्याची माहिती मिळाल्यावरून बाजारपेठ पोलीस आणि सिटी पोलीस दोघांच्या संयुक्त कर्मचाऱ्यांनी मिळून त्याला ताब्यात घेतलेला आहे आणि त्याला आता सुरक्षित ठिकाणी ठेवलेलं आहे. त्याचं वैद्यकीय तपासणी वगैरे करून उद्या न्यायालयात वगैरे हजर करून त्याची पुढील कारवाई करण्यात येईल.
साहेब, अटक कुठून केलं?
अटक आम्ही म्हणजे बाजारपेठ पोलीस स्टेशन म्हणजे आणि सिटी पोलीस स्टेशनचे एक कर्मचारी आहे आणि बाजारपेठ पोलीस स्टेशनचे लोक.
नेमका स्पॉट कोणता होता?
स्पॉट साताऱ्याकडे विटा भट्ट्याकडे त्याला लोक मारहाण करणार होते.
असं म्हणणे की अर्धा तास.
त्या त्या इन्फॉर्मेशनवरून पटकन करून आम्ही ताब्यात घेतलं त्याला. आणि
सर, स्थानिक गुन्हे शाखेचं म्हणणे की त्यांनी अर्ध्या तासात आरोपीला अटक केलेलं आहे.
स्थानिक पोलीस आता असं मला त्यांना म्हणता येणार नाही, पण आरोपी मी स्वतः माझ्या गाडीत ताब्यात घेऊन पोलीस स्टेशनला आणला.
प्रेस नोट त्यांनी काढली तशी आहे.
पोलीस स्टेशनवरून मी स्वतः जामनेर PIला हँडओव्हर केला. ठीक आहे, आलं लक्षात आलं.
दुसरं, आज
मी त्या LCBनी कसा अटक केला, कधी केला, त्याच्याबद्दल मला काही
आता जे भुसावळचा माहोल जो खराब होत आहे, तिथे लोक जमावबंदी वगैरे झालेली आहे.
हां, पण एक गोष्ट आहे, त्यांची इन्फॉर्मेशन होती, त्यांना इथे इन्फॉर्मेशन मिळाली होती, त्यांनी त्याचं कॉल लोकेशनही काढलं होतं आणि त्याच्यावर त्याचे लोक आले पण होते, पण त्याच्या आधीच बाजारपेठ पोलिसांनी त्याला उचलून घेऊन गेले.
आज
सर, जामनेर असेल किंवा भुसावळमध्ये आदिवासी समाज आक्रमक झाल्याचं पाहायला मिळतोय. कारवाईची मागणी केली आहे तात्काळ.
कारवाई ती केलीच ना, गुन्हा दाखल आहे त्याच्यावर, त्याला अटक केली आणि आता कोर्ट जे आहे कायद्याने त्याची काय जी प्रोसिजर आहे ते सगळे बरोबर होईल.
आता तालुका पोलीस स्टेशन किंवा जामनेर पोलीस स्टेशन याचे आदिवासी भील समाज लोकांनी ते आंदोलन वगैरे केलेलं आहे, तर काय बोलणार?
नाही, ते आंदोलन त्यांचा अधिकार आहे आंदोलन करणे. त्यांना जे ज्यांच्यावर अन्याय अत्याचार होतो त्यांनी आंदोलन करणे शांततेच्या मार्गाने करावं, त्याचा तो त्यांचा अधिकार आहे.
बरं, thank you.